निवडणूक झाली आणि त्यामध्ये सुद्धा घवघवीत यश आपण सर्वांच्या माध्यमातून मिळवलं. याचं कारण एवढंच आहे की या तालुक्यातील शेतकरी राजा त्याला आता समाधान वाटायला लागलंय की आपल्या विचाराची माणसं खऱ्या अर्थानं या संस्थांवर आणि तालुक्याच्या कारभारामध्ये आलेली आहेत. त्यामुळं निसंकोचपणे प्रत्येक माणूस या ठिकाणी समाधानी आहे आणि या समाधानी माणसाला जर न्याय द्यायचा असेल तर आमच्यासारख्याची जबाबदारी आता वाढलेली आहे. त्या जबाबदारीची जाणीव ठेवून या ठिकाणी आमच्यावर जरी काहींनी टीका करण्याचा प्रयत्न केला तर ते टीकेला उत्तर आम्ही कामातून या ठिकाणी देत आहोत आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी काम करण्यासाठी जनतेनं आम्हाला निवडून दिलेलं आहे. त्याची जाणीव बरोबर ठेवून या तालुक्याच्या विकासात्मक कामामध्ये सर्व बाजूनी सर्वांना बरोबर घेऊन या ठिकाणी व्यासपीठावर आपण पाहिलंय की सर्वच पक्षाची मंडळी आहेत आणि त्या माध्यमातून ही सर्व मंडळी एकत्र येऊन संजू भाऊ आहेत, भगवान शेठ आहेत, इकडं आपले रामदास आबा धनवटे आहेत, पाठीमागेही सर्व जबाबदार मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपणा सर्वांच्या माध्यमातून निश्चित या तालुक्याचे प्रत्येक काम आपण भविष्यात व्यवस्थितपणे करणार आहोत. विजूभाऊ तुम्ही असेल, उपसभापती असतील आणि आपल्याला साथ देणारे सर्वच संचालक मंडळ असतील. शेतकरी बांधवांच्या उपस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून वाजत गाजत आपण या कार्यक्रमाचा शुभारंभ या ठिकाणी केलेला आहे आणि त्या माध्यमातून व्यासपीठावर उपस्थित असणारे आमदार शरददादा सोनवणे साहेब असतील, आपल्या खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विजूभाऊ शिंदे, उपसभापती क्रांतिताई सोमवंशी, शिवसेनेचे दोनही जिल्हा प्रमुख आदरणीय भगवान शेठ पोखरकर असतील आणि त्याचबरोबर अशोकराव खांडेभराड असतील, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्वच मान्यवर, खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्व संचालक मंडळी, समोर उपस्थित असणारे शेतकरी बांधव, या मार्केट कमिटीचे सर्व सेवक वर्ग, पत्रकार बांधव, खऱ्या अर्थानं आज एक चांगला योगायोग आणि एक चांगला दिवस म्हणावा लागेल.
खऱ्या अर्थानं खेड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गेले सात आठ महिन्यापूर्वी कायापालट झाला आणि सर्वांनी एकत्र येऊन या सर्व संचालकांना साथ देत विजूभाऊ शिंदे सभापती असतील आणि क्रांतिताई सोमवंशी उपसभापती असतील, एक नवीन पर्वाला या मार्केट कमिटीमध्ये सुरुवात झाली आणि सर्व संचालकांच्या सहकार्यानं क्रांतिकारी असे निर्णय या ठिकाणी या मार्केट कमिटीमध्ये व्हायला लागले आणि त्या माध्यमातून विजूभाऊ असतील, क्रांतिताई असतील, यांनी आपल्या प्रास्ताविकातून जे जे मुद्दे या ठिकाणी आपण केलेले आहेत आणि भविष्यात करणार आहोत याबाबतची माहिती सांगण्याचा प्रयत्न आपल्या भाषणातून त्यांनी केला. खऱ्या अर्थानं ही मार्केट कमिटी शेतकऱ्यांच्या जीवावर चालणारी एक चांगली मार्केट कमिटी आपल्या खेड तालुक्यामध्ये आहे. मग खेड असेल, चाकण असेल, शेलपिंपळगाव असेल, कुडा असेल, पाईत असेल, वेगवेगळ्या ठिकाणी या मार्केट कमिटीचा विस्तार होत असताना खेड मार्केट कमिटीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून या सुखसुविधा मिळत असताना व्यापारी असतील, आडते असतील, सर्व हमाल मापाडी, सेवक वर्ग असेल, यांचं मोलाचं योगदान या ठिकाणी आपणा सर्वांना मिळत आहे. आणि त्या माध्यमातून ग्रामीण भागातून येणारा शेतकरी वर्ग या ठिकाणी रात्रीचा या ठिकाणी बाजार असतो, दिवसाही बाजार असतो आणि त्या भूमिकेतून.